तुम्हाला माहिती आहे का अयंगार बेकरी स्टाईल रवा केक कसा बनवायचा ते? नाही तर मग चला आपण घरच्या घरी बनवूया अयंगार बेकरी स्टाईल रवा केक. अगदी कमी साहित्यांमध्ये त्याचबरोबर चवीला एकदम भन्नाट लागणारा हा केक कसा बनवायचा लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
चला, सर्वप्रथम आपण इथे 1 वाटी इतका रवा घेतोय. त्याचबरोबर आपण इथे 1 वाटी रवा घेतला तर अर्धी वाटी पिठी साखर, म्हणजे नॉर्मल पिठी साखर घेतली, तिला वाटून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी 4 टेबलस्पून दही घालून घेते इतकं. त्याच्यानंतर मी अर्धा कप दूध घालून घेते. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा अमूल बटर घालून घेते आणि तेल घालून घेते 4 चमचे इतकं. हे सगळं आता आपण एकत्र करून घेऊया. पहिले स्पूननी करूया. या पद्धतीने गाठी अजिबात होऊन द्यायच्या नाहीयेत. आणि हे सगळं एकत्र करत असताना एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे, सगळं दूध किंवा अमूल बटर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या रूम टेम्परेचर हवं आहेत, गार नको आहेत आणि जास्त गरम देखील नको आहेत. आता ह्या अशा पद्धतीने आपण सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याने एकदा फेटून घेऊया, जेणेकरून काही लम्स वगैरे असतील तर ते जातील. या पद्धतीने पाहू शकता आपलं बॅटर असं झालेलं आहे. आणि आता आपण हे बॅटर जे आहे रेस्ट करायला ठेवणार आहोत 30 मिनिट, म्हणजेच अर्धा तास बॅटर रेस्ट करून घेऊया. एक गोष्ट राहिली, आपण लगेचच त्याच्यामध्ये ॲड करूया. इथे आपण 4 चमचे इतकी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती देखील आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि परत एकदा एकत्र करून घेऊया. मिल्क पावडरने केक जो आहे तो अगदी छान होणार आहे, रिचनेस येणार आहे केकला.
अगदी 2 मिनिटच झाले होते, त्याच्यामुळे मी लगेचच ॲड करून घेतली आहे मिल्क पावडर. आणि आता आपण मस्त एक 30 मिनिटं म्हणजेच अर्धा तास आपण रेस्ट करून घेऊया. तर इथे अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट आहेत ते टाकून घेऊया. सर्वप्रथम इथे 1 चमचा इतका मैदा घालून घेऊया. त्याचबरोबर आपण इथे एक मोठा चमचा, म्हणजे मी इथे 2 घेते, म्हणजे आपला नॉर्मल चमचा होईल, बेकिंग सोडा घेतलेला आहे, बेकिंग सोडा घेतला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इतकी बेकिंग पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर 10 ड्रॉप्स व्हॅनिला एसेन्सचे घालूया, म्हणजे छोटा 1 चमचा. हे सगळं एकदा एकत्र करून घेऊया या पद्धतीने. बॅटर जे आहे ते अगदी स्मूथ झालं पाहिजे आपलं, एकसारखं असं फेटून घेऊया. पाहू शकता असं झालं पाहिजे या पद्धतीने. आणि आता हे बॅटर बाजूला ठेवूया. तर मी या डब्यामध्ये केक बनवणार आहोत, तर ह्याच्यामध्ये सर्वप्रथम थोडंसं आपण बटर जे आहे ते सगळीकडं लावून घेऊया, इक्वली स्प्रेड करून घेऊया. जे आपला केक जो आहे तो चिकटणार नाही या पद्धतीने, पाहू शकता. आणि याच्यावरती आता हलकासा मैदा जो आहे तो स्प्रिंकल करून घेऊया. बेसिकली डस्ट करून घ्यायचा आहे, जेणेकरून केक जो आहे आपला पटकन डिमोल्ट होणार या पद्धतीने. आणि आता आपलं भांडं जे आहे ते तयार आहे. आणि याच्यामध्ये आता आपण टुटी फ्रुटी घालून घेणार आहोत आवडीप्रमाणे. आणि सगळं एकदा परत बॅटर जे ते मिक्स करून घेऊया. आणि इथे आपण कढईमध्ये बनवणार आहोत रवा केक, त्याच्यामुळं कढई जी आहे ते हीट व्हायला ठेवलेले आहे. कढईमध्ये खडे मीठ घातलेलं आहे, त्याच्यावरती एक बाऊल ठेवला आहे आणि वरतून ताट ठेवून एकदम गरम करून घ्यायची, एक 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायची. आता हे जे आहे आपलं एकत्र झालेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आता आपण सगळं हे बॅटर काढून घेऊया या पद्धतीने आणि हलकंसं शेक करून घेऊया, टॅप करून घेऊया जेणेकरून बबल्स येणार नाही. आणि वरतून तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा तुम्ही चेरी असतात ना त्या देखील घालू शकता. मी तर आपल्या टुटी फ्रुटीच वापरते या पद्धतीने. इथे आपली कढई जी आहे ती गरम झालेली आहे. भांडं बघू शकता एकदम काळं झाले, म्हणजे खूपच गरम झालेलं आहे. आणि आता आपले केकचं बॅटर जे ते आपण ह्याच्यामध्ये ठेवून देऊया असं. परत एकदा वरतून अशी प्लेट ठेवून देऊया आणि एक 30 मिनटं छान स्टीम करून घेऊया. तर बघूया इथे 35 मिनटं झालेली आहेत. 30 मिनटं आपण ठेवलं होतं पण थोडंसं कच्चं वाटलं मला, त्याच्यामुळे बघा साईड सोडलेली आहे. आता केक जो आहे आपण काढून घेऊया. एक 10 मिनटासाठी आपण थंड होऊन देऊया. बघू शकता एक 10 मिनटं झालेली आहेत आणि आता केक जो आहे तो आपण डिमोल्ड करून घेऊया. एक प्लेट ठेवायची अशी. भांडं हलकंसं गरम आहे त्याच्यामुळे खालून असं पकडून डब्बा जो आहे तसा पलटी करून घ्यायचा आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट असेल तर आपला केक जो आहे तो चिकटणार नाही आहे. अजिबात आपण टॅप वगैरे करणार नाही आहोत, असंच काढून घेणार आहोत. बघूया, तर पाहू शकता आपला केक जो आहे अतिशय सॉफ्ट आणि तितकाच जाळीदार झालेला आहे. आणि आता आपण काय करायचं, एक प्लेट घेऊया, एक मिनिट. आता ही जी प्लेट आहे ना, ही प्लेट जी आहे ती ह्या केकवरती करून घेऊया. पाहू शकता केक जो आहे आपला डिमोल्ड झालेला आहे, अतिशय सॉफ्ट झालेला आहे. आणि आता आपण हा हातावर देखील घेऊ शकतो. पाहू शकता किती छान झालाय, जाळी बघू शकता, स्पॉन्जनेस बघू शकता, हे बघा पाहू शकता या पद्धतीने. तर जो दुसरा आहे तो मी तुमच्यासोबत कट करून दाखवणार आहे.
अतिशय सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे आपला केक. आणि तुम्ही बघू शकता इथे मी काप माझ्या आवडीप्रमाणे करून घेत आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे ज्या शेपचे केकचे क्यूब्स कट करून घ्यायचे आहेत तुम्ही त्या पद्धतीने करून घेऊ शकता. त्याचबरोबर केक जो आहे तो आपला अतिशय सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी रवा जो आहे तुम्ही डायरेक्ट वापरलेला आहे, तुम्हाला जर मिक्सरमधून काढायचा असेल तरी देखील चालेल. तुम्हाला माहिती आहे का हा आपण केक कोणत्या पद्धतीचा केलेला आहे? अयंगार बेकरी स्टाईल रवा केक आपण इथे केलेला आहे. अतिशय सॉफ्ट आणि तितकाच चवीला भन्नाट लागणारा. तर नक्की तुम्ही देखील करून पहा.